न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Belapur railway station येथे वंदे भारत एक्सप्रेसला दोन मिनिटांचा थांबा मिळावा, साई सुपरफास्ट ट्रेन रोज चालू करावी, तसेच म्हैसूर वाराणसी एक्सप्रेसलाही belapurचा थांबा द्यावा या मागण्यांसाठी अठ्ठावीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता belapur रेल्वे स्टेशनवर सर्व पक्षीयांच्या वतीने निदर्शने करण्यात येणार असल्याची माहिती Republican Party of India Athawale गटाचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांनी दिली आहे. या मागण्यांबाबत त्रिभुवन यांच्या नेतृत्वाखाली belapur रेल्वे स्टेशनचे प्रबंधक एम पी पांडे यांना निवेदन देण्यात आलंय. निवेदन देताना माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, भाजपचे युवक तालुका अध्यक्ष महेंद्र पटारे, मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्ये, राष्ट्रीय जनसेवा पार्टीचे जिल्हाध्यक्ष तेजस गायकवाड, तसेच शिवसेना तालुका अध्यक्ष संतोष डहाळे, भैया भिसे, शांतीलाल पोरवाल, बाबासाहेब पवार, मच्छिंद्र साळुंके, राहुल पांढरे, बन्सी फेरवाणी, बाळासाहेब चांडोळे, गुरुनानक मार्केटचे अध्यक्ष राजू बत्रा आदी मान्यवर उपस्थित होते. या निवेदनात म्हटलं आहे की दहा ऑगस्ट रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नागपूर ते पुणे वंदे भारत ट्रेनचे उद्घाटन ऑनलाईन पद्धतीने केले आणि त्या ट्रेनला अहिल्यानगर, कोपरगाव, जळगाव, अंजनी, नागपूर आणि पुणे येथे थांबा देण्यात आला आहे. मात्र belapur स्टेशनचा समावेश करण्यात आला नाही. ही बाब shrirampur वासियांवर अन्यायकारक आहे. निवेदनात असा दावा करण्यात आला आहे की देशभरातील एकशे तीस वंदे भारत ट्रेनच्या तुलनेत नागपूर पुणे वंदे भारत ट्रेनने केवळ दोन दिवसात कमाईचा उच्चांक गाठला आहे. त्यामुळे ती ट्रेन belapurमध्ये थांबणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर साई सुपरफास्ट ट्रेन सध्या आठवड्यातून चार दिवस चालवली जाते, ती दररोज चालवावी अशी मागणीही करण्यात आली आहे. belapurहून या ट्रेनसाठी मोठ्या प्रमाणावर प्रवासी असतात. तसेच म्हैसूर वाराणसी ट्रेन कोपरगावला एक ते दीड तास थांबते तर belapurला थांबत नाही. हे देखील श्रीरामपूरकरांवर अन्यायकारक असल्याचा आरोप करण्यात आला आहे. या मागण्यांची दखल घेतली नाही तर मोठ्या स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही सर्व पक्षांच्या वतीने या निवेदनाद्वारे त्रिभुवन यांनी दिला आहे.
आज या ठिकाणी आम्ही belapur स्टेशनचे प्रबंधक आदरणीय एम पी पांडे साहेब यांना सर्व पक्षांच्या वतीनं निवेदन दिलं. आमची प्रामुख्याने या ठिकाणी मागणी आहे का देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी दहा ऑगस्ट रोजी ऑनलाईन उद्घाटन करून या ठिकाणी वंदे भारत ट्रेन चालू केलेली आहे. तर ती ट्रेन नागपूर ते पुणे आणि पुणे ते नागपूर अशी जाते, परंतु तिला त्या ट्रेनला अहिल्यानगर असेल, त्याच्यानंतर कोपरगाव असेल, मनमाड असेल, जळगाव असेल आणि नागपूर या ठिकाणी थांबा दिलेला आहे. परंतु खऱ्या अर्थानं श्रीरामपूरकरांवर या ठिकाणी अन्याय केलेला आहे, म्हणून ती ट्रेन या ठिकाणी थांबली पाहिजे अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे का या ठिकाणी जी साई फास्ट पॅसेंजर आहे ती दिवस ती आठवड्यातून फक्त प्रामुख्याने मागणी आहे का साई फास्ट पॅसेंजर जी आहे ती या ठिकाणी डेली चालून डेली या ठिकाणी ती आली पाहिजे अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. साई फास्ट पॅसेंजरला या ठिकाणी म्हणजे लोकांची गर्दी देखील या ठिकाणी खूप होती, रिझर्वेशन मिळत नाही म्हणून या ठिकाणी ती गाडी थांबली पाहिजे. तिसरी गाडी जी आहे तर ती म्हैसूर वाराणसी आहे, ती गाडी या ठिकाणी थांबली पाहिजे. ती गाडी कोपरगावला जाऊन त्या ठिकाणी दीड तास थांबते, परंतु या ठिकाणी पाच मिनिटं थांबत नाही, म्हणून त्या तिन्ही गाड्या या ठिकाणी थांबल्या पाहिजे. यासाठी आमचं सर्व पक्षांच्या वतीनं अठ्ठावीस तारखेला या ठिकाणी भव्य प्र निदर्शने आहे. तर रेल्वे प्रशासनाने तत्काळ याची दखल घेऊन या ठिकाणी या गाड्या थांबवाव्यात, नाही तर या ठिकाणी रेल्वे प्रशासनाच्या विरोधात आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन छेडू आणि इथं जर काही अनुचित प्रकार घडला तर याला सर्वस्वी रेल्वे प्रशासन जबाबदार राहील अशी या ठिकाणी मी सर्व पक्षांच्या वतीने ग्वाही देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
प्रबंधक पांडे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व सर्व पक्षी या ठिकाणी वंदे भारत ट्रेन ही थांबली पाहिजे या दृष्टिकोनातून आपण सर्व पक्षी एकत्र येऊन आज साहेबांना आपण निवेदन दिलेलं आहे. निवेदन देण्याचं कारण की साहेब, हा shrirampur जिल्हा होत आहे. जिल्हा होत असताना आपण बघितलं असेल की shrirampur शहराची लोकसंख्या जवळपास सव्वा लाख आहे आणि तालुक्यामध्ये तीन लाख जवळपास लोकसंख्या ह्या गावामध्ये, आणि एवढी संख्या असताना जर हे ट्रेन थांबत नसेल आणि आम्हाला म्हणायचं नाही की कोपरगाव आमच्यापेक्षा छोटं आहे मोठं आहे किंवा पुणतांबा छोटं आहे मोठं आहे या नाही म्हणायचं, परंतु इतकी मोठी सिटी असताना जर या गावामध्ये ट्रेन थांबत नाही तर याचं कारण काय आहे हे आम्ही दुर्दैव समजतो आमचं की ही ट्रेन कुठल्याही परिस्थितीमध्ये थांबली पाहिजे. या ठिकाणी आमच्या भावना आपण कळावरती केंद्रामध्ये कळावं, जे संबंधित अधिकारी असतील त्याच्या त्या ठिकाणी आपण कळावं, एवढे या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो. आणि सर्व पक्षी या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेले आहे. मी आपल्याला परत सगळ्यांना धन्यवाद देतो की ही कुठल्याही परिस्थितीमध्ये ट्रेन थांबली पाहिजे अशा दृष्टीने आपण सातत्याने प्रयत्न करू. आपल्या महाराष्ट्राचे दोन एम पी आपल्या भागामध्ये आहे, भाऊसाहेब वाकचौरे असतील, आठवले साहेब असतील व आपले प्रतापराव जाधव असतील. जाधव साहेबसुद्धा माझे चांगले मित्र आहे. आपण या सगळ्या एम पीशी भेटून त्यांच्याशी आपण संपर्क करून त्यांना रेल मंत्र्याकडं पाठपुरावा करायला लावू.
न्यूज सुपर वन साठी दीपक कदम, shrirampur.